बच्चू कडूंनी महायुतीसह भाजपला इशारा दिलाय. विधानसभेमध्ये आम्हाला किती जागा देणार हे सांगा, नाहीतर आम्ही स्वतंत्र आहोत असा इशारा बच्चू कडूंनी दिलाय. भाजपला जशी लोकसभा महत्त्वाची तशी आम्हाला विधानसभा महत्त्वाची, मात्र लहान पक्षांसोबत अजून चर्चा झाली नसल्याची आठवण कडूंनी करून दिली आहे.
एकनाथ शिंदे साहेब म्हणजे झंझावात, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे.
जेथपर्यंत विधानसभेची व्यवस्थित बोलणी होत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचा समोर विचार करणार नाही. जशी लोकसभा भाजपाला महत्त्वाचं आहे तशी आम्हाला विधानसभा महत्त्वाची आहे. विधानसभेबाबत अजूनही कुठलाही लहान पक्षासोबत चर्चा झालेली नाही आहे. लहान पक्षासोबत जे काही आमचे पक्ष आहे त्याच्यासोबत भाजप असेल, शिंदे साहेबांनी चर्चा करावी, कशा प्रकारचं विधानसभेत आम्हाला जागा वाटप करणार आहे, कशा पद्धतीनं सामावून घेणार आहे ते पाहावं, नाही तर मग आम्ही स्वतंत्र आहे.
हो, स्वतंत्र.
आम्हाला काही बंधनं नाही आहे आणि आमचा कोणी मालिक नाही आहे, जनता आमची मालिक आहे.